स्मृतीनिमित्त इथं पुरस्कार वितरणाचा जो समारंभ चालू आहे त्या सर्वांसाठी उपस्थित सर्वजण हा पुरस्कार देऊन आम्हाला तुम्ही म्हणजे खूप आनंद दिलात. कामाचं कुठंतरी नोंद होते ही काम करणाऱ्याला एक आनंदाची गोष्ट असते. मागास सरांनी बोलताना अण्णांनी गाडीमध्ये एका महिलेला तिच्या घरी पाठवल्याचं एक प्रसंग सांगितला. तसं मी एका कार्यक्रमाला इथं आले होते आणि बघत बघत सरळ संध्याकाळ झाली. मग ते जीपवाल्याला ड्रायव्हरला सांगितलं मला सांगलीला पोचवायला अण्णांनी. आणि एवढंच नाही तर मंगळवारला म्हणजे सांगोलला जायची गाडी, ती कोणत्या गाडीत बसवलंय, गाडीचा नंबर आणि ड्रायव्हरचं नाव घेऊन ये म्हणून त्या ड्रायव्हरला सांगितलं. आपण पाहुण्यांना वगैरे सगळ्याला पोचवतो, टाटा बाय बाय करतो, पण अण्णांनी त्या ज्या जीपमधनं मला पाठवलं सांगलीला त्या ड्रायव्हरला सांगितलं की कोणत्या गाडीत बसून पाठवलंय, गाडीचा नंबर घ्या, ड्रायव्हरचं नाव घ्या आणि मग तुम्ही माघारी या. म्हणजे मी नीट पोचले का नाही, व्यवस्थित काय अडचण आली तर ती माहिती पुन्हा त्यांना मिळाली पाहिजे. हा जो सर म्हणते तसा स्त्री दाक्षिण्याचा एक फार मोठा भाग. एवढं मोठं काम करणाऱ्या माणसाने एवढ्या लहानसहान गोष्टी लक्षात ठेवायच्या हे फार विशेष आहे. त्याच्याशिवाय मला माझ्या आयुष्यातली एक चांगली गोष्ट मला मिळाली की अण्णा ज्याला मंगळवार का परिषदेच्या कामासाठी येत, सकाळी सकाळी त्यांना जरा ताजं जेवण लागायचं म्हणून मी करून द्यायची. म्हणजे तो एक नैवेद्य असायचा माझ्या दृष्टीने. आणि निघताना परत तो डबा माझ्याकडं पोचलाय की नाही, घरी पोचलाय की नाही, हे त्यांच्या जे कोण ठरलेली दोन माणसं असायची त्यांना विचारायचे, सरांच्या घरचा डबा व्यवस्थित गेलाय की नाही माघारी. म्हणजे काय म्हणायचं असल्या माणसाला. मोठ्या जबाबदारीची कामं करत असताना इतकी लहानसहान कामं लक्षात ठेवायची, त्याची दखल घ्यायची, हे खरोखर त्या माणसातल्या माणूसपणाचं विशेष आहे. त्यामुळं माझ्याकडे आता कधी कधी कोण कोण आले ना काय घेऊन करून, मी म्हणत असते पहिल्यांदा तिने डबा घेऊन जावा तुमचा, माझ्याकडे राहिला तर पुन्हा कुठं तर विसरून जाईल. आणखीन एक उदाहरण सांगते.
आमच्याकडे सलगर भागामध्ये सलगर शाखेचं उद्घाटन होतं. आमचे सोलापूरचे नेते सुशीलकुमार शिंदे अध्यक्ष होते कार्यक्रमाचे पाहुणे. मी भाषण केलं. भाषण करता करता त्यावेळेला एक मी उदाहरण सांगितलं. त्यावेळेला परदेशातलं दूध आपल्या देशात यायचं चाललेलं होतं आणि ते दूध आपल्या देशातल्या दुधापेक्षा कमी दरात मिळणारं दूध होतं. म्हणून मी भाषणामध्ये सांगितलं, ते जरी कमी दरात मिळणार दूध असेल तर बंधूनो आणि भगिनीनो, ते काही तुम्ही घेऊ नका. आपल्याच गावातली जी माणसं गुरं सांभाळतायत, दूध वाढतायत, त्यांच्याकडचं दूध घ्या, त्यांना पैसा मिळू द्या. तो पैसा ते तुमच्याच गावातल्या दुकानामधनं सामान घेतील, तो पैसा दुकानदाराला मिळेल, तो पैसा दुकानदार बँकेत आणून ठेवेल आणि ती बँकेत आलेल्या पैशातून तुम्हाला तुमच्या ठेवी वाढतील, तुमची बचत वाढेल आणि तुमच्याच गावातल्या लोकांना कर्ज उपलब्ध करून देता येईल. असा एक मी मुद्दा बोलता बोलता मांडला होता. कार्यक्रम झाला. सर आमचे आणि सुशीलकुमार शिंदे साहेब त्यांना कराडला जायचं होतं. कराडला ते गेले आणि मग साहेबांना काय वाटलं, तिथल्या भाषणात साहेबांनी बोलून दाखवलं की माझे कार्यकर्ते अशा पद्धतीनं काम करतात. मी सांगितलं तर उदाहरण त्यांनी तिथं सांगितलं. योगायोग असा होता की त्या कार्यक्रमाला अण्णा पण उपस्थित होते. शिंदे साहेब जेव्हा म्हटले की माझे कार्यकर्ते असं काम करतात, त्यावेळेला अण्णा त्यांना म्हटले, ते तुमचे कार्यकर्ते नाहीत, ते माझे कार्यकर्ते आहेत. हा पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार आहे, लक्षात घ्या. अण्णांसारख्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाने आपल्यासारख्या लहान माणसाला आपलं म्हणायचं हे फार दुर्मिळ गोष्ट आहे. आणि ती अशा काही आठवणी, अशा खूप आठवणी आहेत. आता वेळ थोडा आहे म्हणून मी आता आवर्त घेते, पुन्हा असं व्हायला नको कशाला बोलायला संधी दिली. <laughs> आणि आम्ही आहे शिक्षक, आम्हाला काय बोला म्हटलं की सुरूच <laughs> बेल पडेपर्यंत बोलायची सवय. तेव्हा मला इथं बोलवलं, आमच्या दोघांचा सत्कार केला, पुरस्कार दिला.